सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील विविध विकास कामाचे उद्घाटन आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील रेल्वे स्टेशन चौक या ठिकाणी वरील रस्ता, न्यू हायस्कूल समोरील रस्ता तसेच समाज कल्याण बाजूच्या रस्त्याचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चंद्रकांत आबा हंचनाळे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पवार, भाजप महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस गीता पवार, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी नगरसेविका अनारकली कुरणे, विद्या बाबर, मकरंद मामुलकर, किरण बाबर, सविता चौधरी, रोनक शहा, स्वातीताई कोनुरे, जमीर कुरणे, सागर माने, संग्राम घोरपडे, योगेश जाधव, प्रवीण रणखांबे, प्रवीण धोत्रे, संजय पवार, हेमलता मोरे, अविनाश कांबळे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज माननीय शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते अ, अ, रेल्वे स्टेशन परिसरातला ओम गणेश हॉटेल ते नरुटेच्या घरापर्यंतचा रस्ता हा मी वारंवार पाठपुरावा करून दादांच्या फंडातून मंजूर करून या कामाचं उद्घाटन सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच समाज कल्याण जवळचा रस्ता त्याचाही दादांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच न्यू सर्वोदय हायस्कूल तेथील गटार व रस्ते या कामाचा पण शुभारंभ करण्यात आले. तसेच या कामाकरिता आमच्या भागातले ज्येष्ठ नगरसेवक, आमचे मार्गदर्शक जगन्नाथदादा टोकळे, अनारकली कुरणे, तसेच रोनकबाई शहा, विद्याताई बाबर, स्वातीताई कोल्हापुरे, तसेच गीता पवार आणि चौधरी चौधरीताई आणि तसेच भागातले युवा नेते, तसेच आमच्या भागातले सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, मंडळ अधिकारी ह्या सर्व युवा नेते आमचे त्या या कामाप्रसंगी उपस्थित होते. असेच दादांच्या मागे आम्ही पाठपुरावा करून भागातले प्रभाग क्रमांक दहा सुजलाम सुफलाम बनवू असे गावे गावे देतो.
आदरणीय सुधीरदादा यांच्या फंडातून दहा नंबर वॉर्डमध्ये विविध ठिकाणी रस्त्याचे काम काही झ ठिकाणी झालेले आहेत, काही ठिकाणी सुरुवात झाली. दादाच्या फंडातनं दहा नंबर वॉर्डमध्ये या डेव्हलपमेंटचे कामं सुरू झालेत. उपस्थित तिथं सूरजमामा पवार, मकरंद मामुलकर व कोल्हापुरेताई आणि अनारकलेताई असे आपल्या पक्षातले लोक उभं होत होते. दुसरे पक्षातले बाकीचे कार्यकर्ता ह्या कार्यक्रमात उपस्थित होते आणि ह्या प्रकारे या भागातलं डेव्हलपमेंट सुरू झालेली आहे आणि दादाच्या सहकार्यानं या वॉर्डात काम चांगल्या पद्धतीनं व्हायला लागले. धन्यवाद.